प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपला व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि ह्या संदेशामध्ये आपण बघणार आहोत की काय होतं जेव्हा आपण देवाच्या उपस्थितीतून दूर जातो आणि आपण ह्या जगामध्ये जातो. जेव्हा आपल्याला या जगातील गोष्टी आपल्याला देवापेक्षा अधिक प्रिय वाटतात आणि जेव्हा आपण येशू ख्रिस्ताला सोडतो, जेव्हा आपण निर्णय करतो येशू ख्रिस्ताला सोडण्याचा आणि ह्या जगामध्ये जाण्याचा, या जगाच्या पापामध्ये पडण्याचा, तेव्हा आपल्या जीवनाची अवस्था कशी होती याकडे आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. कारण कारण पुष्कळ ख्रिस्ती लोक, पुष्कळ लोक जे आहेत त्यांनी विश्वासाचा त्याग केलेला आहे. ते नावाने ख्रिस ख्रिस्ती असतील, चर्चला जात असतील, पण त्याने विश्वासाचा त्याग केलेला आहे. ते आता जगामध्ये गेलेले आहेत, जगाच्या पापामध्ये गरफटून गेलेले आहेत. त्यांना देवाच्या मध्ये आता काही विश्वास राहिलेला नाही आहे. त्याच्या गोष्टी, देवाच्या गोष्टी त्यांना आवडत नाही आहेत, त्यासाठी त्यांना वेळ द्यायचा नाही आहे. ते जगाच्या पापामध्ये ते पडलेले आहेत. त्यांना सिगरेट पिणे, त्यांना दारू दारू पिणे, त्यांना व्यभिचार करणे, या गोष्टीमध्ये ते अडकलेले आहेत. आणि त्यांना वाटतं की त्यांना वाटतं की ह्या जगातल्या गोष्टी ज्या आहेत या देवाच्या गोष्टीपेक्षा खूप चांगल्या आहेत. तर आपण जाऊया लूक अध्याय पंधरा पासून आपण वाचूया. कोणा एका मनुष्याला दोन मुलगे होते. त्यापैकी धाकटा बापाला म्हणाला, बापा, मालमत्तेचा माझा वाटा मला द्या. तेव्हा त्याने आपल्या मिळकतीची त्या त्यांच्यात वाटणी केली. आता प्रियानो, या हा जो वडील जो होता हा एक श्रीमंत व्यक्ती होता. त्याच्याकडे सर्व काही होतं. ते एका एका मोठ्या आलिशान महलमध्ये ते राहायचे. त्यांच्या खाली नोकर चाकर होते. पंचपक्वान रोज ते खात असत, चांगले कपडे ते घालत असत आणि समाजात त्यांना एक एक इज्जत होती. तर अशा स्थितीत जे आहेत हे कुटुंब राहत होतं. त्याचे दोन मुलं होते. आता हा जो धाकटा मुलगा होता, त्या धाकट्या मुलाने एका दिवशी एक विचित्र प्रश्न केला, एक विचित्र मागणी केली. आणि तो तो म्हणाला की तुमचा जो मालमत्ता जो आहे त्याचा अर्धा वाटा मला द्या. प्रियानो, आता ही गोष्ट कधी होती? जेव्हा वडील मरतात त्यानंतर वाटा केला जातो. पण हा जो हा जो धाकटा मुलगा होता त्याने अगोदर सांगितलं, मला माझा जे आहे तो वाटा द्या.
प्रियानो, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की त्याने सांगितलं की मला जे आहेत मला तुमच्या तुमच्या उपस्थितीत मला राहायचं नाहीये, तुम्ही जे म्हणतात त्यानुसार मला जीवन जगायचं नाहीये, मला माझ्याप्रमाणे जीवन जगायचं आहे, मला तुमच्याप्रमाणे जीवन जगायचं नाहीये, मला माझ्याप्रमाणे या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे, मला जे आहे मला तुमच्या हाताखाली राहायचं नाहीये, तुमच्या उपस्थितीत मला राहायचं नाहीये, असं त्याचं म्हणणं होतं. प्रियानो, त्याच्या वडिलांकडे सर्व काय होतं, अगदी तो आरामात तिथे राहायचा, समाजात मान असायचा, पण त्याने निर्णय केला की ह्या गोष्टीपेक्षा मला माझं जे जीवन जे आहे माझ्या अनुसार मला जगायचं आहे, मला या जगामध्ये जायचं आहे, या जगातील जे पाप आहे त्याचा मला अनुभव घ्यायचा आहे. प्रियानो, पुष्कळ पुष्कळ लोकांना आज असं वाटतंय, त्यांना त्यांना वाटतं की देवाच्या उपस्थितीत, देवाची प्रार्थना करण्यात, बायबल वाचण्यात त्याचा काय लाभ, या सर्व गोष्टीचा त्यांना कंटाळा येतो. त्यांना वाटतं की वाटतं की याच्यापेक्षा जे आहेत जगामध्ये खूप चांगल्या गोष्टी होतात. जे बघा, जगातील लोक किती आनंदित असतात, किती ते चैनबाजी करतात, इकडे जातात तिकडे जातात, पार्टीजमध्ये जातात, दारू पितात, कसं वाटतं तसं जीवन जगतात. जसं आज आपण बघतो की पुष्कळ लोक म्हणतात की माझं जीवन, माझा निर्णय, माझं मा माझी बॉडी, मी काय पण करू शकतो, तुम्ही कोण आहे सांगणार आहे? प्रियानो, म्हणून जे आहेत पुष्कळ लोक जे आहेत ते एका काळी देवाच्या उपस्थितीमध्ये होतं, त्यांनी देवाची जे चांगल्या गोष्टी त्यांनी त्यांच्या जीवनात पाहिलेला होता, त्यांनी अनुभव पण केला होता. जेव्हा आपण देवाच्या उपस्थितीमध्ये असतो कसं आपलं जीवन जे आहे एक सोपं आणि सरळ जीवन आपलं होऊन जातं, आनंद होतो, शांती येते. पण ते जे आहेत त्यांना आता जगातील पापं त्यांना आवडायला लागलेले आहेत आणि त्यांनी निर्णय ते निर्णय घेतात की मी आता येशू ख्रिस्ताला सोडतो आणि ह्या जगामध्ये जातो. पुष्कळ लोक जे आहेत, मला माहिती आहे माझ्यासमोर पुष्कळ फॅमिलीज, मुलं जे एका काळी जे आहेत ते येशू ख्रिस्ता बरोबर होते, ते ते प्रार्थना करायचे, नाचून गा गाणून देवाची स्तुती करायचे, पण त्याने आता निर्णय केलेला आहे की आता ह्या गोष्टीचा आम्हाला काही नको, आता आम्हाला जगामध्ये जायचं आहे आणि जगिक गोष्टीमध्ये आम्हाला पडायचं आहे. हा जो धाकटा मुलगा होता त्याला असेच वाटले.
म्हणून त्याने सांगितलं की मला माझ्या जो आहे मालमत्तेचा हिस्सा द्या, मी मी जे आहे मी जातो. फार दिवस झाले नाही तोच धाकटा मुलगा सर्व काही जमा करून दूर देशी निघून गेला आणि तेथे त्याने चेन बाजी करून आपली मालमत्ता उधळून लावली. तर प्रियांनो, इथं काय झालं, जे मालमत्ता मिळाली होती वडिलांकडून तो गेला, तो दुसऱ्या देशात गेला. पुष्कळ लोक आता काय करतात, चेनबाजी करण्यासाठी दुसऱ्या देशात जातात. दुसऱ्या देशात गेला, चेनबाजीमध्ये सगळे जे पैसे होते त्यांनी उडवले, सगळी मालमत्ता आता संपलेली आहे, आता तो झिरो झालेला आहे. त्याने आपले सर्व खर्च खर्चून टाक टाकल्यावर त्या देशात मोठा दुष्काळ पडला, तेव्हा त्याला अडचण पडू लागली. प्रियांनो, इथं काय म्हटलेलं आहे, त्याने आपले सर्व खर्चून टाकल्यावर त्या देशात मोठा दुष्काळ पडला, तेव्हा त्याला अडचण.